गव्हाच्या पिठापासून तेलामधील पुरणपोळी बनवताना चण्याची डाळ किती प्रमाणात घ्यायची, गूळ किती प्रमाणात घ्यायचा, तर हे पुरण कशा पद्धतीने बनवायचं, तसेच हे गव्हामधील तेल पुरणपोळी बनवताना गहू कोणत्या प्रतीचा घ्यायचा, म्हणजे गहू कोणत्या प्रतीचा घेऊन तो दळून आणायचा, या संपूर्ण डिटेल रेसिपी टिप्ससोबत आज आपण योग्य प्रमाणबद्ध अशी ही गव्हाच्या पिठापासून तेल पुरणपोळी कशा पद्धतीने बनवायची मऊ लुसलुशीत ते आज आपण पाहणार आहोत, ते पण न लाटता केळीच्या पानावरती. नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तेलामधील पुरणपोळी बनवताना चण्याची डाळ आणि गुळाचं प्रमाण किती घ्यायचं, तसेच ही तेलामधली पुरणपोळी बनवताना गहू कोणत्या प्रतीचा घ्यायचा, म्हणजे हा गहू कोणत्या प्रतीचा घेऊन याचं पीठ दळून आणायचं, हे संपूर्ण डिटेल रेसिपी सोबत आज आपण तेलामधील पुरणपोळी लाटण्याने न लाटता केळीच्या पानावरती बनवणार आहोत. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही लाटण्याने न लाटता केळीच्या पानावरची ही तेल पुरणपोळी योग्य प्रमाणबद्ध अशा ह्या साहित्यासोबत शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 20 ऑगस्ट 2025, आज बुधवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मऊ लुसलुशीत अशी ही न लाटता केळीच्या पानावरची तेलामधली पुरणपोळी. तर चला, म्हणजेच तेल पुरणपोळी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. वाटीचं प्रमाण आहे 45 ग्रॅम. आता टेर करायचं म्हणजे 0 येईल. हां, आता ह्याच्यामध्ये आपण हे सर्व, आता ह्या वाटीमध्ये आपण चण्याची डाळ घेत आहोत.
मी हे सर्व तुमच्या समोर का करते, तुम्हाला का दाखवते का, तर व्यवस्थितशीर असं तुम्हाला समजावं. आता ही 172 ग्रॅम चण्याची डाळ आहे, म्हणजे एक वाटी. ही वाटीचं प्रमाण, ह्या वाटीचं वजन हे 45 ग्रॅम आहे. तुम्ही पाहिलं वाटीचं वजन ह्या 45 आहे आणि ही जी मायनस 45 करून 172 ग्रॅम चण्याची डाळ आहे. ओके, आता ही चण्याची डाळ आपल्याला
चण्याची डाळ आता स्वच्छ आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे.
हिला प्रथमतः व्यवस्थितशीर छान अशी धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने.
मी ज्या पद्धतीने ही तेल पुरणपोळी दाखवत आहे या पद्धतीने जर तुम्ही हे तेल पुरणपोळी केली तर 100% गॅरंटीने सांगते अजिबात तेल पुरणपोळी तुमची बिघडणार नाही, अगदी मऊ लुसलुशीत होईल. शक्यतो काही लोक काय करतात माहिती का, तेल पुरणपोळी ही मैद्याची बनवतात, पण एक सांगू, गव्हाच्या पिठापासून सुद्धा उत्कृष्टरित्या तेल पुरणपोळी बनवता येते.
3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता याच्यावरती मऊसूद डाळ
तर पहा इथे आपण छान अशी ही चण्याची डाळ धुवून घेतलेली आहे 2 ते 3 पाण्याने.
आहेत. ह्याच वाटीने
आता 1 वाटी चण्याच्या डाळीला आपण 2 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये घालत आहोत. ज्या वाटीने आपण पाणी सॉरी टू से चण्याची डाळ घेतली त्याच वाटीने 2 वाट्या आपण पाणी घेतलेलं आहे.
ही डाळ हळद घालायची,
आता ह्याच्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, तसेच चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि वरतून थोडंसं अर्धा चमचा तूप सोडून कुकर
चिमूटभर, एकदम चिमूटभर मीठ घालायचं, एकदम तूप घालायचं आहे किंवा तेल घातलं तरी चालेल, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. त्याचं झाकण लावून कुकरला 3-4 शिट्ट्या दणदणीत येऊन द्यायच्या आहेत.
एकीकडे शिट्ट्या होत आहेत, ते चण्याची डाळ कुकरला शिजतीये तोपर्यंत एकीकडे आपल्याला तेल पुरणपोळीचं छान असं गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि पाणी घालून चांगलं असं मळून घेतलं. आता हे मळता मळताच ह्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल किती घेतलं आणि हा गहू कोणता आहे हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओच्या दरम्यान सांगते. तर आणि तेल पण किती आपण ह्याच्यासाठी वापरलं, किती टोटल तेल आपल्याला लागलं हे पण तुम्हाला मी व्हिडिओच्या दरम्यान सांगते. तर पहा अशा पद्धतीने आपण हे गव्हाचं पीठ छान असं मळून घेतलेलं आहे तेल आणि पाण्याने. तर पहा इथे आपली कुकरला छान अशी डाळ शिजलेली आहे. गॅस बंद करून कुकर थंड होऊन दिला. आता हे जे पाणी आहे ना ते कटाच्या आमटीसाठी मी साईडला काढून ठेवते. आता इथे आपल्याला पुरण बनवण्यासाठी गूळ घ्यायचा आहे. तर पहा ज्या वाटीने आपण चण्याची डाळ घेतली त्याच वाटीने आपण आता गूळ घेत आहोत.
165 ग्रॅम, त्याच वाटीने 165 ग्रॅम.
आता इथे पुन्हा गॅस सुरू करायचा. गॅसवरती ही जे चण्याच्या डाळीचा जो कुकर आहे तो घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ही 165 ग्रॅम वजनी प्रमाण आणि 1 वाटी असं हे वाटीचं प्रमाण. आता हा गूळ ह्या चण्याच्या डाळीत घालायचा आणि हे पुरण छान असं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे पुरण परतता परतताच आपल्याला याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये एक चिमूटभर अशी वेलची पावडर घालायची. यामध्ये सॅफ्रॉन म्हणजे केसरच्या कांड्या घालायच्या 3 ते 4. सॅफ्रॉन म्हणजेच केसर आहे ना, ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. केसर घातल्याच्या नंतर छान असं हे पुरण जे आहे ते परतून घ्यायचं आहे 1 ते 2 सेकंद.
1-2 सेकंद पुरण परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला आता जायफळ किसून घालायचं आहे.
तर पहा, इथे आपण जायफळ छान असं किसून घालत आहोत. जायफळ किसून घातल्याच्या नंतर पुन्हा हे पुरण आता परतायला घ्यायचं आहे. जोपर्यंत आता ह्याच्यातलं जे सर्व मॉइश्चरायझर आहे जात नाही आणि आपलं उलटणं असं ह्या पुरणमध्ये उभं राहत नाही तोपर्यंत लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हे तेल पुरणपोळीचं पुरण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपलं छान असं पुरण चांगलं असं परतून झालेलं आहे. तुम्ही पाहत असाल कसं आपला उलटणं असं ह्याच्यामध्ये उभं राहिलेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा. आता हे पुरण आपल्याला गरम गरमच असं पुरण तयार करून घ्यायचं आहे. इथे पहा, ही पुरण चाळणी आहे. ह्या पुरण चाळणीमध्ये आपण गरम गरम मस्त असं हे पुरण बारीक करून घेणार आहोत. ह्या चाळणीचा खूप छान उपयोग होतो. पहा, ही चाळणी जशी मी आणली ना तसं माझं ते मिक्सरमध्ये <laughs> पुरण करण्याचा ताप वाचला. नाहीतर मग काय करावं लागायचं, थोडंसं थंड होऊन मग ते मिक्सरमध्ये मला पुरण बनवायला लागायचं. पण जशी ही पुरण चाळणी आणली ना तशी 2 मिनिटात अगदी हे पुरण तयार हे होतं. पहा, बारीक होतं. तुम्ही पाहताल किती मस्त असं मऊ लुसलुशीत म्हणजे लोण्यासारखं असं हे पुरण तयार होतं. का तयार होतं माहिती आहे का? ही चाळणीने तर होतच होतं, पण आपण जे मेजरमेंट घेतलेलं आहे आणि ज्या प्रमाणात हा गूळ घेतलेला आहे हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि हे प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित परफेक्टपणे घेतलं तर ही जी पुरण आहे ना हे अगदी मऊ लुसलुशीत असं होतं, एकदम मऊसूत होतं. पहा, पुरण करताना काही काही वेळेस काय होतं माहिती का, आपण चण्याची डाळ जास्त घेतो, गुळाचं प्रमाण कमी घेतो. तर कधी पण एक लक्षात ठेवा, चण्याची डाळ आणि गूळ हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचे. म्हणजे जर समजा एक वाटी जर तुम्ही चण्याची डाळ घेतली तर एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. कोणतंही पुरण बनवताना एक नेहमी लक्षात ठेवा, पुरण बनवताना जेवढी चण्याची डाळ तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तर पहा, म्हणजे जे आपलं पुरण आहे ना ते अगदी मऊ लुसलुशीत होतं, अजिबात बिघडत नाहीत आपल्या पुरणपोळ्या. तर पहा, इथे आपलं पुरण छान असं चाळणीने आपण करून घेतलेलं आहे बारीक मस्त असं. ही चाळण आणल्यापासून खरंच माझा खूप फायदा झाला आहे. चुटकीसरशी अगदी पुरण तयार होतं, चुटकीसरशी.
तर पहा YT family, मस्त असं आपलं हे मऊसूत लोण्यासारखं पुरण तयार झालेलं आहे. आता हे पुरण आपण एका कढईमध्ये काढून घेत आहोत.
अशा पद्धतीने आपलं हे पुरण तयार झालं. आता एक केळीचं पान घ्यायचं, केळीच्या पानाला चांगलं असं तूप लावून घ्यायचं, तेल लावलं तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. तूप लावून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं. आता हे मळलेल्या पिठाचा छान असा गोळा घ्यायचा आहे. पहा, हा गोळा ह्या केळीच्या पानावरती असा थोडंसं असं थापून घ्यायचं आहे, पुरीच्या आकारात असं थोडंसं हाताने पसरवून घ्यायचं पहा अशा पद्धतीने. आणि ह्याच्यावरती हे पुरण जे आहे ना, हे पुरण ठेवायचं आहे आणि असं हे पुरण भरून घ्यायचं आहे. सहज तुम्ही पाहत असाल सहजतेने हे पुरण अगदी भरल्या जात आहे आणि व्यवस्थितशीर असं हे आपण पुरण भरून घेतोय. म्हणजे कुठेही याच्यात आपण मैद्याचा वापर केलेला नाहीये बरं का, कुठेच मैद्याचा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा अगदी व्यवस्थितशीर असं हे पुरण ह्या पारीमध्ये भरलं जातंय पहा. आणि किती व्यवस्थितशीर अशी आपली ही पारी तयार झालेली आहे पुरणपोळीची. आता अशा पद्धतीने तेलाचा किंवा तुपाचा हात घेऊन चांगली अशी सगळीकडनं व्यवस्थितशीर अशी ही हाताने आता ही तेल पुरणपोळी अशा पद्धतीने चांगली अशी केळीच्या पानावरती पसरवून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली आहे. एकीकडे आपला तवासुद्धा चांगलासा तापलेला आहे. आता ह्या तव्यावरती अशा पद्धतीने केळीचं पान उलटून, केळीचं पान तव्यावरती उलटून केळीच्या पानापासून ही पुरणपोळी वेगळी करायची आणि ती लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती भाजून द्यायची आहे. तर पहा आता आपण इथे दुसरीकडे दुसरी तेल पुरणपोळी बनवत आहोत. तर काय केलं, पुन्हा गव्हाचा पिठाचा छोटासा उंडा घेतला आणि तो गोल बनवला आणि त्याची थोडीशी अशी पुरीसारखी हातानेच असं हे करून घेतलं, पसरवून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपण ही पुरणपोळीच म्हणजे जी पुरण आहे आपलं ते आपण आता भरून घेत आहोत आणि सर्व सगळीकडनं अशा पद्धतीने पहा सहज असं बंद करून घेत आहोत आपण हे पुरण, म्हणजे जेणेकरून व्यवस्थितशीर असं हे आपल्याला हाताने पसरवता येईल. अगदी सहजतेने आपण ही बंद करून घेत आहोत, कुठेच तुटत नाहीये पहा, कुठेच फुटत नाहीये. तर पहा अशा पद्धतीने आपण हे बंद करून घेतलेलं आहे. आता तेलाचा हात घ्यायचा किंवा तुपाचा हात घ्यायचा आणि मस्त अशी ही तेल पुरणपोळी चांगली अशी पसरून घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने. पहा किती मस्त सहजतेने अशी ही sir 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 हाताने चांगली अशी पसरवल्या जाते आहे. पहा काय होतं की काही लोक आहे ना तेल पुरणपोळी बनवताना मैद्याचा वापर करतात पहा. तर इथे मैद्याचा वापर न करता आपण ह्या गव्हाच्या पिठापासून सुद्धा उत्कृष्टरित्या तेल पुरणपोळी आपण बनवू शकतो. आता ह्याच्यामध्ये सांगते मी तुम्हाला गहू कोणता घेतला, तर गहू घेतला आहे तो म्हणजे लोकवन गहू घेतलेला आहे. हो, लोकवन गव्हाची आपण ही पुरणपोळी बनवत आहोत. तर एकीकडे पहा आपली ही पुरणपोळी सुद्धा आपण तव्यावरती मगाशी जी घातली होती ती एका साईडनी भाजली गेलेली आहे. आता ती आपण पलटी केली. आता ह्याच्यावरती आहे ना आपल्याला चांगलं असं तूप सोडायचं आहे. तूप सोडून झालं की लगेच नाही पलटायची, थोडा वेळ थांबायचा आहे. एक 1.5 सेकंद थोडा वेळ थांबायचा आणि नंतर ही पुरणपोळी पलटायची आहे. तर पहा थोडीशी अजून शिजती आहे, तोपर्यंत इथे मी आपली दुसरी ही तेल पुरणपोळी बनवून घेत आहे. आता 1.5 सेकंदानंतर आपण ही तेल पुरणपोळी तव्यावरची तर पहा अशा पद्धतीने पलटली आहे आणि ह्याच्यावरती पुन्हा तूप सोडून मस्त अशी ही तेल पुरणपोळी दोन्ही साईडनी चांगली अशी भाजून घेत आहोत. आता ह्या तुम्हाला तेल पुरणपोळ्या थोड्याशा तपकिरी दिसत असेल तर का तपकिरी झाल्या का, तर गूळ जो आहे ना तो गूळ पिवळा नाही आहे, पहा तपकिरी कलरचा गूळ मला मिळालेला आहे, त्यामुळे ह्या पुरणपोळ्या तपकिरी झालेल्या आहेत. तर मस्त अशी सगळीकडनं आपली ही तेल पुरणपोळी भाजली गेलेली आहे. आता ह्याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा तेल पुरणपोळ्या आपण बनवून घेणार आहोत. तर पहा yt family, मस्त अशा ह्या लोकवन गव्हाच्या पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत केळीच्या पानावरती लाटण्याने न लाटता आपण तेल पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत होतात, खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. ह्या तुम्ही दुधासोबत सर्व करू शकता, तुपासोबत सुद्धा तुम्ही ह्या सर्व करू शकता. अगदी तुम्हाला पण पहिल्याच प्रयत्नामध्ये जर तुम्ही हेच सर्व मेजरमेंट घेऊन जर तुम्ही त्या तेल पुरणपोळ्या बनवल्या तर पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमच्या पण तेल पुरणपोळ्या अगदी उत्कृष्ट होतील. पहा पुढे तुम्हाला पाहायला मिळेल, मी थोडीशी एक अशी हे करून दाखवते, मोडून पण दाखवते कशा पद्धतीने आतमध्ये ह्याचं पुरण झालेलं आहे, ह्याचं पापुद्रासुद्धा कसा छान निघतो हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर पहा मस्त अशा ह्या आपल्या मऊ लुसलुशीत अशा भरगच्च अशा ह्या आपल्या तेल पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहत असाल आतमध्ये पहा, आतमध्ये किती मस्त असं हे पुरण आहे. पहा छान असं पुरण भरगच्च असं आपण पुरण भरलं होतं ह्याच्यामध्ये. व्यवस्थितशीर अगदी मऊ लुसलुशीत ह्या तेल पुरणपोळ्या झालेल्या आहेत गव्हाच्या पिठापासून. खूपच सुंदर होतात ह्या तेल पुरणपोळ्या. तर YT family, तुम्हाला आजचा हा कुकिंगचा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या तेल पुरणपोळ्या नक्कीच बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ह्या योग्य प्रमाणबद्ध साहित्यासोबत गव्हाच्या पिठापासून अगदी मऊ लुसलुशीत केळीच्या पानावरती लाटण्याने न लाटता ह्या तेल पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, ह्या तुम्हाला कशा वाटल्या ते.
YT family, तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि याचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.